कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यामध्ये येणारा भव्य राजहंसगड उर्फ येल्लूरचा किल्ला या प्रदेशाच्या वैभवशाली इतिहासाची साक्ष देण्यासाठी सज्ज व्हा आणि या रोमांचक प्रवासामध्ये सामील व्हा. तर चला मित्रांनो, या मनमोहक राजहंसगडाची आज सफर करूया.
छत्रपती शिवाजी महाराजांनी बेळगावमध्ये जरब बसवण्यासाठी जे 8 किल्ले मजबूत केले त्यामधला हा किल्ला इसवी सन 1200 मध्ये बांधलेला हा किल्ला आज आपण बघणार आहे. चालुक्य, बहामणी, मराठे, पेशवे, ब्रिटिश, टिपू आदीचा इतिहास या किल्ल्यानं पाहिला आहे. तर असा सुंदर किल्ला आज आपण बघणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी रितेश नलवडे आणि स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आलोय आज कर्नाटकमध्ये आणि कर्नाटकमधला एक सुंदर किल्ला आज आपण बघणार आहे, तो म्हणजे राजहंसगड येल्लूरचा किल्ला. तर बेळगावमधून साधारण 25 किलोमीटर अंतरावर हा सुंदर किल्ला बघणार आहे आपण. त्या किल्ल्यावर काय काय आहे, त्यासाठी काय करावं लागेल, तर हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर चला मित्रांनो, त्या किल्ल्याची आज आपण भटकंती करूया.
गडाच्या पायथ्याला पोचलो. सुरुवात कमानीतून करावी. पुढे कमानीतून आत गेल्यावर समृद्ध इतिहास आणि विस्मयकारक वास्तुकला पाहून गडामध्ये प्रवेश करावा.
मित्रांनो, आपण काही वाट चालत आलो इथं की आपण पहिल्यांदा या दरवाजापाशी पोचतो आणि हा दरवाजा जो तुम्ही प्रत्येक किल्ल्यावरती बघू शकता, गोमुखची रचना आहे. तुम्ही पाहू शकता अजूनही चांगल्या स्थितीमध्ये हा बुरुज आणि इथली आजूबाजूची तटबंदी आपल्याला पाहायला मिळते. आणि हा समोर जो तुम्ही बघू शकताय हा महादरवाजा अजूनही चांगल्या परिस्थितीमध्ये आपल्याला इथे पाहायला मिळतोय.
किल्ल्याची तटबंदी एवढे वर्ष होऊन देखील अजून साबित आहे. गोमुख रचना असलेला हा भव्य प्रवेशद्वार पाहायचा, इतिहासाचं पानामध्ये डोकावून पाहायचं आणि किल्ला पाहायला सुरुवात करायची.
तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण आलो की पहिल्यांदा आपण सिद्धेश्वराच्या मंदिरापाशी पोहोचतो आणि माझ्या उजव्या साईडला तुम्ही बघू शकताय छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आपल्याला तो पाहायला मिळतोय. तर पहिल्यांदा आपण सिद्धेश्वर मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ आणि नंतर महाराजांचं आपण दर्शन घेऊ. चला तर मग आतमध्ये, आणि आतमध्ये आपल्याला काय काय बघायला मिळते ते पाहूया.
प्रवेशद्वारातून आत आल्यावर जागृत देवस्थान सिद्धेश्वराच्या मंदिरात पोहोचतो. मंदिर जीर्णोद्धार केलेले दिसते. चैत्र महिन्यात इथे मोठी यात्रा भरते. आतमध्ये नव्याने बांधलेला सभामंडप आपल्याला दिसतो. दरवाजा बंद होता, कुलूप लावले होते, त्यामुळे आतील काही शूट करू शकलो नाही.
म्हणजे या मंदिरापासून आपण जर पाहिलं तर इथे आपल्याला अजून एक शिवलिंग आपल्याला पाहायला मिळते. आतमध्ये तुम्हाला दाखवतो असं या पद्धतीनं हे भुयार आहे. आणि मंदिराच्या डाव्या साईडला पाहिलं आपण अजून एक शिवलिंग आहे आणि बरोबर त्याच उजव्या साईडला अजून जर आलं तर आपल्याला काही शिवलिंग पाहायला मिळतात. हे तुम्ही पाहू शकताय. तर इथे काही शिवलिंग आपल्याला ह्या अजून एक मंदिरात पाहायला मिळतात. मंदिरातून इथून आपण आलं तर आपल्याला ही जी विहीर आपल्याला दिसते, ही विहीर म्हणजे पाण्याचं टाकं आपल्याला दिसते, पाहताय तर तुम्ही इथे बघू शकताय हे पाण्याचं टाकं. आता हे बहुतेक बुजले पाण्याचं टाकं आपल्याला इथे दिसते.
पाण्याचं टाकं बघून गडफेरी करण्यास सुरुवात करायची. गडाचा विस्तार खूप मोठा आहे. किल्ल्याची उभारणी सौंदतीचे रट्ट राजे याने बांधला आहे. कर्नाटकाच्या शांत निसर्गाच्या मध्यभागी असलेला राजहंसगड नेहमीच एक महत्त्वाची खूण आहे. राजेशाही वारसा आणि सांस्कृतिक चमत्काराचा वेधक कथा या सगळ्यांचा साक्षीदार म्हणजे हा किल्ला.
मित्रांनो, गडाचा विस्तार खूप मोठा आहे, म्हणजे आपल्याला इथे अवशेष खूप प्रमाणात बघायला मिळतात. म्हणजे चांगला जीर्णोद्धार आणि बराच इथं सुशोभीकरण इथे आपल्याला केलेलं दिसतंय. तर पहिल्यांदा आपण महाराजांचं दर्शन घेऊया. केवढी भली मोठी मूर्ती आपल्याला इथं बघायला मिळते, त्याचं दर्शन घेऊ आपण आणि त्याच्यानंतर किल्ल्यावर काय काय बघायचं आहे हे तुम्हाला दाखवतो. आता जाऊ आपण आणि दर्शन घेऊ महाराजांचं.
किल्ल्याची आपली फेरी चालूच आहे. तर बघताय तुम्ही कसा केवढा सुंदर किल्ला आहे आणि या पद्धतीने सुशोभीकरण केलं आहे, त्यामुळे किल्ला बघायला खूप भारी वाटतोय. जेवढे जुने अवशेष आपल्याला इथं बघायला मिळतात ते व्यवस्थित ठेवून आजूबाजूचे जे किल्ल्याचं साईडचं जे तटबंदी केलं आहे ते चांगल्या पद्धतीने इथं आपल्याला दिसतंय. इथे आपल्याला एक अवशेष पाहायला मिळतोय, कशाचं तर मंदिर आपल्याला हे दिसतंय हे पुढे आपल्याला. आणि इथे समोर आपल्याला विहीर आहे जे तुम्ही बघू शकता. जुनं बांधकाम आपल्याला इथे दिसतंय, हे तुम्ही पुढे बघू शकताय. आणि ह्या बांधकाम जुन्या पद्धतीचं बांधकाम आहे आणि त्याच्यावरती आतमध्ये विहीर आहे आणि विहिरीमध्ये अजूनही पाणी आपल्याला इथे दिसते. आता या जाळ्या बांधल्या तिथे, जाळ्या म्हणजे कसं आहे, जे येणारे पर्यटक आहेत बघायला तर तिथं पाण्याच्या बाटल्या वगैरे टाकतात, त्यासाठी ती योजना केलेली आपल्याला इथे दिसते. मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे ही पूर्ण जी तटबंदी आपल्याला इथं दिसते, म्हणजे आत्ताशी ह्याचं डागडुगजीपणा केला आहे आणि चांगल्या रीतीने आपल्याला पूर्ण तटबंदी वरून पाहता येते. आणि या साईडला तुम्ही बघू शकता केवढा मोठा परिसर आपल्याला या बाजूला दिसतो, म्हणजे किल्ल्याचा उपयोग किती असायचा या ह्याच्यावरनं आपल्याला लक्षात येतं की केवढा मोठा प्रदेश आपल्याला इथून दिसतोय.
आदिलशाही सरदार असद खान याने या किल्ल्याचे नूतनीकरण केले. या किल्ल्यावर महत्त्वाच्या काही घडामोडी घडल्या, काही लढाया देखील घडल्या. त्यामध्ये सावनूरचा नवाब विरुद्ध पेशवे, टिपू सुलतान विरुद्ध पेशवे आणि भीमगडाचे सैनिक विरुद्ध राजहंसगडाचे सैनिक असे काही लढाया इथे महत्त्वाच्या घडल्या आहेत. या गडाचा उपयोग गोवा आणि कारवारकडे होणाऱ्या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी केला जात होता.
मित्रांनो, गड फेरी आपली चालूच आहे. तुम्ही बघू शकता केवढा मोठा विस्तार आहे गडाचा आणि सुंदर किल्ला आपल्याला इथं पाहायला मिळतोय. तर आपण आलोय एका बुरुजापाशी, तर त्या बुरुजापाशी तुम्ही बघू शकताय, एक मिनिट दाखवतो तुम्हाला. तर अशा आपल्याला खोबण्या पाहायला मिळतात. या ज्या खोबण्या आहेत का नाही, मी तुम्हाला मागच्या वेळी सांगितलं भूषणगडावर की याचा उपयोग कशासाठी असायचा, ज्यावेळेस दोर लावून चढायचे तर त्याच्यासाठी ती उपाययोजना की शत्रूवर नको चढायला, मग तेल ओतण्यासाठी किंवा बंदुकीचा मारा करण्यासाठी याच्यासाठी त्या उपयोग व्हायचा. आणि ते इथे तोप लागायची. पुढचा प्रदेश केवढा मोकळा आहे तुम्ही बघू शकताय. ते तोफा लावण्यासाठी याचा बंदोबस्त केलेला असतो. आता हे सिमेंटचं कॉन्क्रीट केलेलं दिसतं. खूप सुंदर पद्धतीने किल्ल्याचे सुशोभीकरण किंवा डागडुगजीपणा चांगल्या पद्धतीने इथे केलेला आपल्याला दिसतोय.
येथे आपल्याला तटबंदीत यल आकाराची खोली आपल्याला पाहायला दिसते.
तर मित्रांनो, आता गड उतार करण्याची वेळ झाली आहे. किल्ला पाहून झालाय. खूप सुंदर किल्ला आपल्याला इथं पाहायला मिळतोय. भरपूर प्रमाणात अवशेष इथं आपल्याला बघायला मिळतात आणि डागडुगजी इथल्या सरकारने जे चांगल्या पद्धतीने केलेले आपल्याला दिसते. आणि सर्वात महत्त्वाचं, या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पाहिली, अक्षरशः मन भरावून गेलं. एवढी सुंदर आणि देखणी मूर्ती इथं आपल्याला पाहायला मिळते. आणि महत्त्वाचं म्हणजे किल्ल्याचं डागडुगजीपणा पण चांगल्या रीतीने केला आहे. वरती बाग वगैरे आहे, सिद्धेश्वरांचं मंदिर देखील आहे. किल्ला अगदी सोप्या श्रेणीमध्ये हा किल्ला आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, कधी बेळगाव किंवा आजूबाजूला जर तुम्ही कर्नाटकच्या दिशेने येणार असाल तर नक्की या किल्ल्याला भेट द्या. थोडासा आडवाटेचा किल्ला आहे, पण अगदी किल्ला देखणा बघण्याजोगे किल्ला हा आपल्याला इथं पाहायला मिळतोय. तर चला मित्रांनो, तुमची रजा घेतो आणि भेटू एका नवीन भटकंतीसह. आणि महत्त्वाचं म्हणजे मी असे ट्रॅव्हल व्हिडिओ बनवत असतोय. तुम्हाला जर व्हिडिओ असे बघायचे असेल, नवीन ठिकाणाची माहिती पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र.